किती वेळ झालं?
अहो झालं मालक, थोडं राहिलंय.
उरक लवकर.
मालक पतंग आता रेडी झाली, मंगळसूत्र हे सगळं ओके मध्ये, चला उडवाय.
हे बघ पक्क्या, आपण कुठं कुठं भीक मारत नाही. हे बघ दोरा पतंग माझी स्वतःची.
अहो मालक, तुमच्या पंचकृषीत कोण हात धरतं का आणि कोण तुमच्या नादी लागतं का?
हे पक्क्या, त्या कुठल्या लाव टिकलं.
तुम्ही इथं माणसाला ब्याय ना त्या कुत्र्याला ब्याय लागला वय.
द्या वाटतं कुठल्याच.
गेलं. हो मालक, उडू का मग आता?
पतंग उडव.
ही द्या माझ्याकडे, जाताना उडून ही जरा आणि जावा मालक खाली जावा. जाऊन द्या, जाऊन द्या. हा जाऊन द्या मालक, अजून खाली जाऊन द्या, जाऊन द्या.
आता दुसऱ्याच्या रानात जाऊ का?
नाही नाही, थोडं जावा, थोडं.
उचल.
असं कसं पडलं राव तुम्ही, उठा.
थांब थांब. पक्क्या इकडे ये ना.
काय?
आणि मी वर जातो.
बरं बरं मालक जावा.
दीदी दीदी मला पतंग उडवायची.
अरे हो, मग आपल्याकडे पैसे नाहीत की.
नाही, मला पाहिजे.
बरं, कोणी तर उडवीत असते तर देते त्यांच्याकडून बरं का. 2 मिनिट तुला. चल वामा, तो तिथं कोणतरी पतंग उडवतंय, चल आपण त्यांच्याकडून मागू.
हा हा चल.
हा चल. ओ तुमची पतंग माझ्या भावाला द्या की उडवाय 2 मिनिट, रडतोय तो.
द्याला पतंग. मग तुम्हाला भीक घालत नाही, भीक पण मागत नाही. चला हो चालतंय.
अरे वामा, माझ्याकडे काय आयडिया, चल मी तुला पतंग देते. हा
हो मालक, का हो त्या पोरांना पतंग दिली नाही तुम्ही?
मला कोणाची गरज नाही लागत.
अहो सगळ्यांना गरज लागत असती, रडत गेले की ती पोरग.
तुम्हाला नको शांतपणा शिकू. दीदी काय आहे?
ही तर आपली आयडिया.
म्हणजे काय?
अरे ओम, त्या कृष्णाची पतंग इकडं उडून आली ना, मग ना त्याला आपण त्याची पतंग द्यायची नाही महागारी, 300 रुपये दंड द्यायचा आणि मग ते आपल्याला पतंग उडवून देईन.
हा बाय आयडिया, पण पतंग उडून कवा यायची?
अरे येईन, थांब जरासा दम काढ. तो पतंग पतंग ये खाली तुटून ये, पतंग ये खाली तुटून.
खाली दोन खाली दोन.
हो मालक, कवर मला खाली घालता राव, एकदा द्या की माझ्या हातात थोडं बघू द्या की तुम्ही जावा की खाली थोड्या वेळ, बघा कसं असतं खाली.
नाही नाही
द्या राव, द्या द्या की.
नाही नाही. पतंग आली.
पळा.
बाई, ओम झोपला पण काय पतंग येईनाच आहे. कधी यायची पतंग? कधी यायची? एक पतंग आली आली आली. वामा वामा वामा, हो पतंग आली. आपण आता उडू.
ए, ही पतंग आमच्या मालकाची, या द्या.
अगोदर इथं बघा काय लिहिलंय, वाचा.
पतंग आल्यास 300 रुपये दंड. ऐकलं का मालक काय लिहिलंय तिथं? 300 रुपये काढून द्या, नाही तर पतंग नाही देत ते आता.
अरे पक्क्या, पैसे नाही ना.
आता मागा भिकन घ्या मग पतंग.
भीकच मागाय लागन.
आमचं मालक पाया पडतात हो तुमच्या, त्यांना भीक द्या. पडा की पाया. हा, पाया पडतात, द्या त्यांना, द्या त्यांच्या पण पडा, द्या द्या.
आम्ही कुणाला भीक देत पण नाही आणि मागत पण नाही. तुम्ही मगाशी आम्हाला कसं हाकलून लावलं?
बघा तुमचा डायलॉग तुमच्या टाका लागले का? पडा पाया अजून, मागा भीक मागा. द्या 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 हो मालकांना द्या, ते पाया पडतात बघा.
बघू आम्हाला कस काय पाया पडायला लावलं. चला आता सगळेजण मिळून पतंग उडवू.
होय मालक, इकडे या. तुमची गुरमी आज उतरली का नाही? उतरली ना?
ए पक्क्या, अशी पण अशी वेळ येते का?
आता बघितली नाही होय. चला.